नमस्कार, गीत मराठी या माझ्या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचे मनपूर्वक स्वागत. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी माझे चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. धन्यवाद.
आळंदीला जाता जाता विठू भेटला, आळंदीला जाता जाता विठू भेटला, पंढरपूरच्या वारीचा सौदा पटला, पंढरपूरच्या वारीचा सौदा पटला. पहिल्या वारीला हाती घेतला टाळ, साधू संताचा जमला मेळ. पायी पायी चालताना सीन तो गेला, पायी पायी चालताना सीन तो गेला, पंढरपूरच्या वारीचा सौदा पटला, पंढरपूरच्या वारीचा सौदा पटला. आळंदीला जाता जाता विठू भेटला, पंढरपूरच्या वारीचा सौदा पटला, पंढरपूरच्या वारीचा सौदा पटला. दुसऱ्या वारीला हाती घेतला मृदंग, साधू संताच्या गेले मी संग. दुसऱ्या वारीला हाती घेतला मृदंग, साधू संताच्या गेले मी संग. भावभक्तीचा स्नेह दाटला, भावभक्तीचा स्नेह दाटला, पंढरपूरच्या वारीचा सौदा पटला, पंढरपूरच्या वारीचा सौदा पटला. आळंदीला जाता जाता विठू भेटला, पंढरपूरच्या वारीचा सौदा पटला, पंढरपूरच्या वारीचा सौदा पटला. तिसऱ्या वारीला डोही घेतली तुळस, मानव जन्माचा कळला हारस. तिसऱ्या वारीला डोही घेतली तुळस, मानव जन्माचा कळला हारस. तुळशीला पाणी घालता आनंद वाटला, तुळशीला पाणी घालता आनंद वाटला, पंढरपूरच्या वारीचा सौदा पटला. आळंदीला जाता जाता विठू भेटला, आळंदीला जाता जाता विठू भेटला. पंढरपूरच्या वारीचा सौदा पटला. पंढरपूरच्या वारीचा सौदा पटला. चौथ्या वारीला हाती घेतली वीणा, मुखाने गाऊ लागले अभंगा. चौथ्या वारीला हाती घेतली वीणा, मुखाने गाऊ लागले अभंगा. तुझे नाव घेता देवा पांग फिटला, तुझे नाव घेता देवा पांग फिटला. पंढरपूरच्या वारीचा सौदा पटला. पंढरपूरच्या वारीचा सौदा पटला. आळंदीला जाता जाता विठू भेटला. आळंदीला जाता जाता विठू भेटला. पंढरपूरच्या वारीचा सौदा पटला. पंढरपूरच्या वारीचा सौदा पटला.